ही चौथीची मुलं जी आहेत ना, जी सरांच्या हाताखाली मुलं शिकल्यात ती कधीच अन्याय सहन करू शकणार नाही. कारण की ना त्यांच्यात एक वेगळाच ॲटिट्यूड पण आहे. सरांच्या हाताखाली राहिल्यामुळे ना ते ऑलराऊंडर झालेली आहेत मुलं. त्यांच्या प्रत्येक कामात, प्रत्येक गोष्टीत त्यांचा व्यवस्थितपणाच लागतो त्यांना. कारण शरण्याचं पण मी बघते, मी जरी येडवाकडे तिला काही करून दिलं तरी तिला नाहीच पटत. ती वेणी जरी घातली ना तरी ती 4 वेळा सोडायला होती, 4 वेळा घालायला होती विस्कडलेली वेणी. म्हणजे एवढा व्यवस्थितपणा या मुलांमध्ये आलेला आहे. आणि ही मुलं जर बाहेर जर वावरली ना मुलांमध्ये, त्यांची छाप वेगळीच पडती, त्यांच्यात वेगळाच ॲटिट्यूडपणा आहे, वेगळंच ग्लॅमरस आहे आणि ती चमकदारच दिसतात मुलं. कारण आहे ना, आता मी स्टेटसला कधी कधी मुलांचा अभ्यास, तिचं कधी डान्सचे व्हिडिओ वगैरे ठेवते ना, तरी मी असं कधी कार्यक्रमांना गेले ना तरी पाहुणे विचारणार, हिला डान्स क्लास लावला आहे का? त्यांना विश्वासच बसत नाही की एखादा शिक्षक एवढा चांगला डान्स ह्यांना शिकवू शकतो. आणि शिवाय ती प्रत्येक कामात तिचा व्यवस्थितपणा असतो. परत तिला नाही का आवड आहे प्रत्येक असं कलाकृती वगैरे करायची. तिने गेल्या वर्षी माझ्याकडून प्रत्येक गोष्ट मला घेऊन तिने स्वतः केली. म्हणजे तिला असं वाटत नाही की आपण मागं पडावं, मागं राहावं कुठल्या गोष्टीत म्हणून. आणि ह्या मुलांच्यात वेगळाच ॲटिट्यूडपणा आहेस का, तर ती सरांच्या हाताखाली शिकलेली इथं. उलट आम्हालाच टेन्शन आलं आहे की ही शाळा सोडून गेल्यावर अशा ॲक्टिव्हिटी वगैरे दुसऱ्या शाळेत मिळतील का मुलांना, असं शिकवलं जाईल का? का म्हणजे आम्हाला प्रश्न पडतो कधी कधी आईवडिलांना की 100-100 स्पेलिंग ही मुली कसं पाठ करू शकतात. आम्हाला सांगावं पण ह्या मुलांना लागत नाही की अभ्यास करा म्हणून. मी अजूनपर्यंत शरण्याला एकदा पण सांगितलं नाही की अभ्यास कर. तिला सरांचीच इतकी भीती वाटती, म्हणजे इतकी धास्ती तिला अभ्यासाची की तिला वाटतं सर म्हणतील की शरण्याने नाही अभ्यास केला, एवढीच तिला फक्त भीती वाटते आणि ती मनानेच अभ्यास करणार. म्हणजे इथून पुढं असं भीती वाटते की कुठल्या शाळेत टाकावं म्हणून, एवढं टेन्शन आलं आहे आम्हाला. आणि एवढं बोलून मी.
चला पुढे बघा रे.
आपल्याला जवळ शाळा आहे आणि आदर्श शाळा आहे, त्यामुळं आपल्याला एवढं जवळच्या लोकांना कौतुक वाटत नाही. पाहुण्या रावळ्यांच्यात सेम कधी गेलं ना सगळे प्रश्न विचारतात, खूप हुशार मुलगा आहे, तुमचे सर एक्स्ट्रा क्लास घेतात नाही का, टायमिंग शाळेचं लवकर आहे, सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतात, मंथनमध्ये आता नंबर आला, एवढं सगळं कुठल्याच शाळेत करून घेत नाही. क्रीडा स्पर्धा असतील, डान्सच्या स्पर्धा असतील, सगळे जयंती शाळेत साजरी होती, सगळे कार्यक्रम होतात, महिला दिन होतो, एवढं सगळं कुठं शाळेत होत नाही. आणि मुलांना सेम असे नाही का ह्यांनी सांगितलं ताईंनी असं की अभ्यास कर म्हणायला लागत नाही. मी उलट गावाला जायचं म्हणलं तर त्याला खावायचं, एक दिवस बुडू दे ना शाळा, म्हणजे एक खोडकरपणा असतो पोरांच्यात की शाळेत नाही जायचं, अभ्यास नाही करायचं, ह्या गोष्टी मनाने केल्या पाहिजेत, पण नाही. पोरांना उलट रात्रीच्या 12ला घरी आलो ना तरी तो 1पर्यंत अभ्यास करतो, नंतर झोपतो. सकाळची शाळा असेल तर झोपच येत नाही, 5-6ला उठून बसून शाळेतच येणार, टायमिंगलाच येणार. मला उलट असं वाटतं की एखाद्या दिवशी रिलॅक्स राहावं, नाही ह्यांनी केलं पाहिजे, पण नाही, सरांच्या शिस्तीमुळं त्यांना सवय झाली की सगळी ती टायमिंगमध्येच कामं करणार किंवा सगळं परफेक्टच पाहिजे, असं काही बिघडलं नाही पाहिजे. उलट टेन्शन येतं बाहेर गेल्यावर पोरं उलट अशीच सवय लागली ना की ती त्या शाळेत असं एवढी शिस्त असेल का, सगळं व्यवस्थित असेल का, त्यामुळं
धन्यवाद.
आज इयत्ता चौथीचा निरोप समारंभ, त्यानिमित्तानं आपण सर्व येथे एकत्रित जमलो आहोत. इयत्ता चौथीचा वर्ग म्हणजे थोडी दोन चार मुलं सोडली तर सर्वच मुलं अगदी म्हणजे वाखाणण्याजोगी आहेत. प्रत्येकामध्ये सर्वच गुण आहेत आणि सर्व मुलं हुशार आहेत. आणि सरांचं कौतुक करावं असं करावं तेवढं कमीच आहे. कारण प्रत्येक मी पाहते ना आता कुठला सण असेल, कार्यक्रम असेल, प्रत्येक महिलांचा सण असेल, दोन्ही सर साजरा आनंदाने शाळेत साजरा करतात. त्यामुळे त्यांचे देखील आभार.
सुंदर माझी शाळा पहा लागला मळाला. सुंदर माझी शाळा पहा लागला मळा लळा. गुरुजी शिकवतात पुस्तक, त्याने माझे सुधारते मस्तक. गुरुजी शिकवतात मस्तक पुस्तक, त्याने सुधारते माझे मस्तक. शाळेसमोर आहे झाड मोठे, तशी सावली मिळेल कुठे. शाळेसमोर आहे झाड मोठे, तशी सावली मिळेल कुठे. शाळेत आहे भव्य पटांगण, जणू माझेच आहे अंगण. शाळेसमोर आहे भव्य पटांगण, जणू माझेच आहे अंगण. मैदानावर खेळतो विविध खेळ, कसा वेळ गेला कळत नाही. मैदानावर खेळतो विविध खेळ, कसा वेळ गेला कळत नाही. धन्यवाद.